येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. प्रसिद्ध मराठी कवी सुरेश भटांच्या या ओळी ऐकल्या की प्रत्येक संकट झेलण्याची आणि न डगमगता पुढे चालत राहण्याची उमेद मिळते. तसं तर अडथळे आणि संघर्ष प्रत्येक क्षेत्रात असतातच, पण असेच अनेक अडथळे पार करून सर्वोच्च शिखर गाठणं म्हणजेच ट्रेकिंग. सध्या यूथ मोठ्या संख्येने ट्रेकिंगकडे खेचला गेलाय. तसं ट्रेकिंग स्थान, वातावरण आणि शिखरांनुसार बदलत असतं. सह्याद्रीमध्ये फिरा किंवा हिमालयात फिरा, डोंगर तुमचा घाम काढणारच. पण या क्षेत्रात आपल्या देशाचं नाव उंचवण्याची संधी मिळाली तर ती कोणी सोडेल असं मला वाटत नाही. देशासाठी काहीतरी करून दाखवण्याचे अनेकांचे स्वप्न असतात. मग त्यापैकीच एक स्वप्न कदाचित जगातल्या सर्वात उंच शिखरावर जाऊन तिरंगा फडकावणं असू शकतं. आता सर्वात उंच शिखराची वार्ता चालली आहे तर भला मोठा mount everest तुमच्या डोळ्यासमोर उभा राहिला नसेल असं होणारच नाही. Mount everest सर करणं तर प्रत्येक गिर्यारोहकाचं स्वप्न असतं. एव्हरेस्टची उंची 8848 मीटर. बेस कॅम्पपर्यंत सगळेच ट्रेकर पोहोचतात, पण खरी कसोटी सुरू होते ती बेस कॅम्पपासून पुढे. क्वचितच असे गिर्यारोहक आहेत ते शिखरावर पोहोचू शकतात. कित्येक जण जीवालाही मुकतात. हाच एव्हरेस्ट सर करणारे पहिले व्यक्ती म्हणजे एडमंड हिलरी आणि तेनसिंग नोर्गे. हिलरी हे मूळचे न्यूझीलंडचे आणि नोर्गे हे भारतीय नेपाळी. पण मूळ भारतीय असे अनेक एव्हरेस्टवीर झाले आहेत ज्यांना हवा तसा बहुमान मिळाला नाही. यामध्येच आवर्जून घेतलं जाणारं नाव म्हणजे arunima sinha. Mount Everest sir करताना भल्या भल्यांचे जीव जातात, पण arunima sinha हिचं विशेष उल्लेख करायचं कारण म्हणजे अरुणिमाने अपंग असताना एव्हरेस्ट सर केला होता आणि हा भीम पराक्रम करणारी ती जगातली पहिली व्यक्ती ठरली. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अरुणिमाचा अपंगत्वापासून ते एव्हरेस्ट सर करण्यापर्यंतचा संघर्षमयी प्रवास जाणून घेऊया. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. arunima ही नॅशनल लेवलची व्हॉलीबॉल प्लेअर, मूळची उत्तर प्रदेशची. अरुणिमाचं कुटुंब पूर्वीपासून देशसेवेत होते. अरुणिमाला स्पोर्ट्समध्येच करिअर करायचं होतं. अनेकदा सैन्य दलातून स्पोर्ट्समध्ये करिअर घडवण्याच्या अनेक संधी मिळत असतात. त्यासाठी तिच्या कुटुंबियांनी तिला CISFची नोकरी करण्याचा सल्ला दिला. तिने फॉर्म भरला, पण त्यात तिची जन्मतारीख चुकली होती. ती सुधारण्यासाठी अरुणिमाला दिल्लीला जावं लागलं. 11 एप्रिल 2011चा तो दिवस. arunima लखनौवरून पद्मावती एक्सप्रेसने रात्री दिल्लीला जायला निघाली. arunima ट्रेनमध्ये बसत नाही तेवढ्यात तिला एका टोळीने घेरलं. त्याचं लक्ष तिच्या गळ्यात असलेल्या सोन्याच्या चैनकडे होतं. हे अरुणिमाच्या लक्षात येताच ती सावध झाली. पण एवढ्यातच त्यांनी अरुणिमावर हल्ला केला. तिने प्रतिकार करण्यास सुरुवात केली, मात्र याशिवाय ती काहीही करू शकली नाही. त्यांनी चोरी करून अरुणिमाला रेल्वेतून बाहेर फेकलं. ती जखमी झाली, पण थोडीफार शुद्धीत होती. पण एक वाईट गोष्ट म्हणजे तिचा एक पाय रेल्वे ट्रॅकवरच होता.
समोरून train येत होती, पण आपला पाय बाजूला करण्याची शक्ती तिच्यात नव्हती. train तिच्या पायावरून गेली होती. पण अशा एक दोन नाही तर रात्री तब्बल 49 train अरुणिमाच्या पायावरून गेल्या होत्या. तिचा एक पाय शरीरापासून वेगळा झाला होता, तर दुसऱ्या पायाला भयंकर जखमा झाल्या होत्या. यानंतर ती बेशुद्ध पडली. सकाळी रेल्वे स्टेशनवरील सफाई कामगारांनी अरुणिमाला त्या वाईट अवस्थेत पाहिलं. अरुणिमा जिवंत आहे हे पाहिल्यानंतर तात्काळ तिला बरेलीच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिच्या कुटुंबियांना याची माहिती देण्यात आली. रक्ताची भयंकर गरज होती. तिच्या घरच्यांनी रक्तासाठी अनेक नातेवाईकांकडे मदत मागितली, मात्र कुणीही मदत करायला पुढे आलं नाही. अखेर तिथल्या डॉक्टरांनीच तिला रक्त देण्याचा निर्णय घेतला. मात्र आता खरी कसोटी होती. अरुणिमाच्या पायावर उपचार करायचे होते. ती शुद्धीत असताना तिचा पाय कापावा लागणार होता. शस्त्रक्रिया यशस्वी झाली, पण अरुणिमा आयुष्यभरासाठी अपंग झाली. अरुणिमा नॅशनल प्लेयर असल्यामुळे तिच्या अपघाताची बातमी सगळीकडे पसरली. एकीकडे अरुणिमा वेदनांशी झुंज देत होती आणि दुसरीकडे बाहेरचं जग तिच्याबद्दल अनेक खोट्या बातम्या पसरवत होतं. तिकीट नसल्यामुळे तिने ट्रेनमधून उडी मारली इथपासून ते अरुणिमाने आत्महत्येचा प्रयत्न केला असेल अशा टोकाच्या खोट्या बातम्या पसरवल्या जात होत्या. अरुणिमाने त्याचवेळी काहीतरी धाडसी करून दाखवण्याचा निर्णय घेतला. क्रीडा मंत्र्यांनी अरुणिमाला दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात ॲडमिट केलं. तिथे तिच्यावर पुढील उपचार झाले. अरुणिमाच्या एका पायात रॉड घातलेला तर एक कृत्रिम पाय बसवण्यात आला होता. इतक्या मोठ्या अपघातानंतर अरुणिमा अवघ्या 2 दिवसात उभी देखील राहिली. आपली पार्श्वभूमी खेळाची, त्यामुळे या खेळाच्याच पण थोड्या वेगळ्या क्षेत्रात काहीतरी करून स्वतःला सिद्ध करावं असा निश्चय तिने केला आणि यासाठी तिने निवडलं गिर्यारोहण. आपण गिर्यारोहणात असं काही करून दाखवायचं जे आजपर्यंत कुणीच केलं नसेल असं मनात पक्क करत तिने थेट mount everest गाठण्याचं ध्येय समोर ठेवलं. तुझ्यासाठी हे अशक्यच आहे, पुन्हा जीव का धोक्यात घालतेस? तिच्या या निर्णयावर अनेकांच्या नकारात्मक प्रतिक्रिया आल्या, पण तिच्या कुटुंबियांचा तिला पूर्ण पाठिंबा होता. अरुणिमा शरीराने जरी अपंग झाली असली तरी मनाने पक्की होती. डिस्चार्ज मिळताच ती आणि तिचे भाई दोघेही थेट बचेंद्री पाल यांच्याकडे गेले. बचेंद्री पाल या भारतातील एव्हरेस्ट सर करणाऱ्या पहिल्या महिला. अरुणिमाने त्यांना तिच्या ध्येयाबद्दल सांगितलं. तिची तळमळ बचेंद्री पाल समजू शकत होत्या आणि त्यांनी अरुणिमाला मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देण्याचं काम केलं. बचेंद्री पाल यांच्या सहकार्यामुळे तिला आणखी बळ मिळालं आणि तिची एव्हरेस्ट वारी सुरू झाली. प्रतिष्ठित नेहरू इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनएरिंगमध्ये तिचं ट्रेनिंग सुरू झालं. 1.5 वर्षात अरुणिमा छोटे छोटे पर्वत चढायला लागली होती. तिच्या कृत्रिम पायाची टाच फिरून जाणं, रॉड असलेल्या पायावर जोर येऊन जोरात कळ येणं अशा बऱ्याच अडचणींना तिला सामोरं जावं लागलं. त्यामुळे तिची अवस्था पाहून अनेकदा शेर्पा घाबरून जायचे, पण अरुणिमाच्या घरच्यांनी शेर्पाची समजूत काढली आणि तिने अजून मेहनत करायला सुरुवात केली. एव्हरेस्ट शिखर सर करण्यासाठी 4 बेस कॅम्प पार करावे लागतात. त्यातला चौथा कॅम्प हा सर्वात कठीण असतो. तिथून शिखर 3500 फूट आहे. सर्वात जास्त मृत्यू याच ठिकाणी होतात, त्यामुळे त्याला डेथ झोन असंही म्हटलं जातं. 2012 साली तिने पूर्वतयारी म्हणून आयलंड शिखर सर केला होता.
आता arunima पूर्णपणे तयार झाली होती आणि आता तिचं एकच लक्ष होतं, ते म्हणजे एव्हरेस्टचं शिखर. सर्वांनी अरुणिमाला शुभेच्छा दिल्या आणि तिचं ध्येय गाठण्यासाठी ती निघाली. मे 2013 अरुणिमाने टीमसोबत शिखर चढायला सुरुवात केली. परिश्रम आणि प्रशिक्षण कामी येत होतं. तिने बेस कॅम्प पार केला, पण आता तिची खरी कसोटी होती, ती म्हणजे डेथ झोन. चढत असताना तिच्या आजूबाजूला मृतदेह पडलेले होते, पण तिने आपला आत्मविश्वास ढळू दिला नाही. थंडीने तिचं संपूर्ण शरीर थरथरत होतं, पण मनाने ती अजूनही धीटच होती. arunima एक एक पाऊल पुढे टाकत होती, पण तिच्या ऑक्सिजनचा साठा संपत आला होता. शेर्पा अरुणिमाला माघारी फिरण्यासाठी विनवण्या करू लागला, पण arunima स्वतःला आज नाही तर कधीच नाही असं सांगत एव्हरेस्ट चढत राहिली. आणि अखेर तो दिवस आला, 21 मे 2013. arunima माउंट एव्हरेस्टच्या शिखरावर पोचली. या सर्वोच्च शिखरावर पोहोचणारी ती पहिली अपंग व्यक्ती ठरली. ती भयंकर खुश होती. इथे आल्याचा एकतरी पुरावा असावा म्हणून तिची फोटो काढण्याची तीव्र इच्छा झाली होती आणि लगबगीने तिने मास्क खाली घेतला. एवढ्यात शेर्पा तिच्यावर चिडला, पण तिने फोटो काढूनच श्वास घेतला. अरुणिमाने एव्हरेस्टवर भारताचा तिरंगा अभिमानाने फडकवला. एव्हरेस्टवर पाहायचं झालं तर खाली उतरताना होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण जास्त आहे. परतीचा प्रवास सुरू झाला, पण 40-50 पावलं खाली उतरतानाच तिचा ऑक्सिजनचा साठा संपला. अरुणिमाचा जीव गुदमरू लागला, पण योगायोगाने एका ब्रिटिश गिर्यारोहकाने ऑक्सिजनचा जास्तीचा साठा काढून ठेवला होता आणि शेर्पाने तो पटकन अरुणिमाला लावला. अखेर arunima खडतर प्रवासानंतर खाली पोचली आणि एक इतिहास घेऊन ती पुन्हा सागरमाथ्यावरून जमिनीवर आली होती. आपल्या आयुष्यात इतका मोठा अपघात घडला असतानाही खडतर परिश्रम करून आपल्या अपंगत्वावर मात करून तिने ही कामगिरी करून दाखवली होती. वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी तिने हे साध्य करून दाखवलं होतं. आज तरुण पिढीसमोर अरुणिमाने एक आदर्श उभा केला आहे. 2015 साली भारत सरकारने तिचा पद्मश्री पुरस्कार करून गौरव केला. arunima आज एक motivational स्पीकर देखील आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक खंडातील सर्वोच्च शिखर तिने सर केलं आहे आणि ही कामगिरी करणारी देखील ती पहिली अपंग महिला ठरली आहे. arunima आजही थांबली नाही, तितक्याच जोमाने ती कित्येक शिखर सर करत असते. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से ही उड़ान होती है. हा शेर अरुणिमाने खरा करून दाखवला आहे. तिच्या साहसाला गाजावाजाचा सलाम. अशा नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.